सातारा तालुक्यातील जकातवाडी येथील वस्ताद नगर येथे मारामारी प्रकरणी वीस जणांवर सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. ही घटना गुरुवारी दिनांक सहा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा ते साडेबारा वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत सातारा तालुका पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की सुनील भानुदास गोळे यांनी तक्रार दिलेली आहे की अक्षय दौंडे, अजित दौंडे, चंद्रकांत दौंडे, प्रदीप दौंडे, अभिजित दौंडे, प्रवीण दौंडे, निलेश भोसले, सूरज पडवळ यांसह पंधरा ते वीस जणांनी फिर्यादी सुनील गोळे यांनी तुमच्या भावकीतील मुलांनी छेड का काढली असे म्हणून फिर्यादीच्या भावकीतील लोकांना मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी त्यांच्या हातात काठ्या, दगड, कोयता असे होते. यातील एकाने दीड तोळ्याची सोन्याची चेन काढून घेतली अशी फिर्याद सुनील गोळे यांनी दिली आहे. या संदर्भात तालुका पोलीस ठाण्यात अक्षय दौंड, अजित दौंड यांच्यासह पंधरा ते वीस जणांवर गुन्हा दाखल झालेला आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस कॉन्स्टेबल खंडजोडे करीत आहेत.